माझं नाव वैषाली सागर रोटे आणि मी हिंगोलीवरून आलेली आहे.
आपलं सेंटर?
माझं सेंटर हिंगोलीमध्येच आहे, रामकृष्ण रेसिडेन्सी, जवळ पळशी रोड, तिथे मी सुरू केलं.
बरं, किती वर्ष झालं मॅम फ्रँचायझी?
आता मला 8 महिने झाले.
बरं, विद्यार्थी संख्या वगैरे किती आपली?
माझी विद्यार्थी संख्या सध्या 25 आहे.
बरं, चालेल.
हो.
सुरुवातीला ट्रेनिंग वगैरे कसं होतं मॅम आपलं?
ट्रेनिंग एकदम मस्त झालं. नलिनी मॅमनं फर्स्ट लेवलचं ट्रेनिंग दिलं होतं मला आणि खूप छान दिलं होतं. छान अनुभव होता तो माझा. अगदी व्यवस्थित त्यांनी मला सगळं काही सांगितलं, कसं काय, म्हणजे मला काहीही माहीत नव्हतं. तर त्यांनी ते अबॅकस टूल पासून ते कसं घ्यायचं सगळं सगळं डिटेलमध्ये त्यांनी सांगितलं.
बरं, सुरुवातीला तुम्ही क्लास चालू करताना काय काय प्लॅन केलं बरं?
क्लास सुरू करायच्या अगोदर म्हणजे नुसतं असं व्हिडिओ बघितलेले होते आणि वाटत होतं की शिकावं म्हणून, पण मग काय मोटिवेशन म्हणजे काही माहिती नव्हती. पण माझी एक फ्रेंड आहे, ती सुद्धा ज्योती कदम नावाची, तिने सुद्धा आपली जी चॅम्पची फ्रँचायझी घेतलेली आहे.
हां. बर. हो हो आहे.
तिचे मी स्टेटस बघितले आणि मग वाटलं की अरे वा, मस्त झालं, आपल्याला कुठून तरी कळालं. तिलाच मी विचारलं आणि तिने एक मॅडम आहेत मोहिनी खरत मॅम आहेत का, हा, तर त्यांचं मला नंबर पाठवला आणि त्यांनाही माझा नंबर दिला.
हां.
तर त्यांनी मला मॅडमनी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी डिटेलमध्ये मलाही सांगितलं, माझ्या मिस्टरांनाही सांगितलं की तुम्ही घ्या म्हणून, एवढ्या एवढ्यात देतोय आणि एवढं पॅकेज देतो तुम्हाला, सगळं व्यवस्थित तुम्हाला शिकवलं जाईल, तुम्हाला यायची गरज नाही आहे, तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग दिलं जाईल. मग सगळं म्हणजे आमच्या सोयीनुसार झालं की ऑनलाईन ट्रेनिंग म्हणल्यावर म्हणजे खूपच छान. तर त्याचं अशा प्रकारे मी हे केलं.
बरं, इन फ्युचरमध्ये आपलं काही उद्दिष्ट आहे का, एम?
हो आहे ना. आता सध्या 25 आहेत. आता खूप जणांचे बघितले 100+ आहेत, 200+ आहेत. मलाही तसं करायचंय.
बरं, होईलच, नक्कीच होईल मॅम.
हो हो
आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत.
हो.
धन्यवाद.